पत्नीने थंड भाजी दिल्याने त्यामुळे संतापलेल्या पतीने गळफास लावून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पाचपोली पोलिसांच्या तत्परतेमुळे त्या व्यक्तीचा जीव वाचला. ही घटना सोमवारी रात्री पाचपोलीतील ठक्कर गाव संकुलात घडली. जेवणात भाजी थंड का दिली याचाच संताप येऊन पतीने रागाच्या भरात स्वतःला गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही खळबळजनक घटना नागपूर शहरातील पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीतील ठक्कर गावात घडली. ही माहिती पोलिसांना कळताच बीट मार्शल तात्काळ दाखल होऊन पतीला फासावर काढून त्याचा जीव वाचविण्यात यश आले. रात्री 8:30 वाजता दारूच्या नशेत एका व्यक्तीने पत्नी आणि मुलाला मारहाण करून घराबाहेर हाकलून दिले आणि घरातच ओलीस ठेवल्याचे पोलिसांना समजले. त्या आधारे पाचपावली पोलीस निरीक्षक बाबूराव राऊत यांनी बीट मार्शलला तातडीने घटनास्थळी पोहोचण्याच्या सूचना दिल्या. बीट मार्शल अतुल आणि मनोज तातडीने घटनास्थळी पोहोचले. त्यांना घराबाहेर असलेल्या पत्नीने घटनेची माहिती दिली. आतून प्रतिसाद न दिल्याने बीट मार्शलचे टॉर्चच्या प्रकाशाने घरात डोकवण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात महिलेच्या पतीने गळफास घेतल्याचे दिसून आले. बीट मार्शलने ताबडतोब घरात प्रवेश केला आणि फासावर लटकलेल्या व्यक्तीला उचलले. ताबडतोब फास काढून खाली आणण्यात आले. घटनेची माहिती जाणून घेतली असता पत्नीने गरम भाजी न दिल्याने हा प्रकार घडल्याचे पतीने सांगितले. यावर पोलीस कर्मचाऱ्यांनी महिलेच्या पतीला मार्गदर्शन केले आणि पुन्हा आत्महत्येचा प्रयत्न न करण्याचा सल्ला दिला. या तत्परतेवर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्रकुमार सिंगल यांनी पाचपावली बीट मार्शल अतुल, मनोज, देवेंद्र आणि प्रफुल यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करण्यात आले.
बरोबर आहे. 6/5/2024च्या दिवसभरासाठी जे 4 बीट मार्शल राहतात, बीट मार्शल आपले पेट्रोलिंग करत असताना ठक्करग्राम येथे असताना बीट मार्शल 3ला एक CFS वरून कॉल होता MDT वर 112 वरून. तर ह्या या ठिकाणी लष्करी बाग गल्ली नंबर 3 मध्ये असाचा प्रकार सुरू आहे. 6 गल्ली नंबर 6 मध्ये असा प्रकार सुरू आहे. त्यावरून बीट मार्शल 3 त्या ठिकाणी पोहोचल्या पोहोचल्या दार बंद होतं. त्याची मिसेस आणि पोरगा बाहेर रडत होते की वडील म्हणजे पती आतमध्ये आहे, दार लावून ठेवलेलं आहे, काहीतरी कमी जास्त करल. याच्यावरून त्यांनी सर्व बीट मार्शल आमचे अलर्टच होते, ते कॉल ऐकले होते, सर्वजण तिथं जमा झाले लष्करी बाग गल्ली नंबर 6 मध्ये. तर त्याला त्याचं नाव भोलानाथ म्हणून आवाज देत होते, परंतु तो काय मी म्हणजे मी सुसाईड करून टाकीन, मी बाहेर येणार नाही अशा पद्धतीचे वर्तणूक यांनी थोडा वेळ ऐकून घेतले. त्याच्यानंतर हा कमी जास्त होईल म्हणून हे दार लोटून आतमध्ये प्रवेश केल्याबरोबर तो लटकून होता. त्याच्यात मग आमचे 2 अंमलदारांनी त्याला उचलले. एक अंमलदार तो लाईट बंद केल्यामुळे तो टार्च लावला एक अंमलदाराने, एका अंमलदाराने ती ओढणी फॅनवरून ते काढून खाली उतरवले. अशा पद्धतीने त्याचा जीव वाचवले. संबंधित जी सूचना आहे आम्ही MDT वर अपलोड केलं, असा एका माणसाचा जीव वाचवला म्हणून. आणि आम्ही वरिष्ठांना हे संदेश देण्यात आले की अशा पद्धतीचे कामगिरी करून एका व्यक्तीचा जीव वाचवलेला आहे.
तर त्याची दखल घेऊन माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी माझं पण माझ्या टीमचं, बीट मार्शलचं अशाच पद्धतीने उत्कृष्ट कामगिरी केली पाहिजे, त्याची दखल घेऊन साहेबांनी प्रशस्तीपत्र देऊन अभिनंदन केले.
सर, जे तो माणूस जो आहे सुसाईड करण्याची कोशिश करत होता, त्याच्या मागचं कारण काय हे समजलं आहे? आणि आपले बीट मार्शलचं काय नाव आहे जे तिथे त्वरित पोहोचले होते?
Atul Phartade, beat marshal number 3, त्याच्यानंतर देवेंद्र शर्मा लांडे, चौथा मनोज चौधरी, म्हणजे 4 लोक पोहोचून ही कामगिरी केलेली आहे. त्याच्यात पार्श्वभूमी असं दारू पिण्यास सवयीच आहे, सुसाईड जो करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यात त्या दिवशी थंड भात होतं, ते भात मला काही आवडलं नाही अशा पद्धतीचे, आणि दारू पिले असल्यामुळे यांचे मारपेटी भांडणं व्हायचे नेहमी. त्याच्यावरून त्यांनी मग आतमध्ये करून घेतलं, ते बाहेर असताना दार लावून घेतलं.